आपल्या मुंबई आग्रा हायवेवरती मुंबई आग्रा हायवेवरती आपली पेट्रोलिंग पार्टी की जिच्यामध्ये सचिन वाहक मेजर चेतन झोलेकर आणि मंगल पवार हे चालक असे पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक एम पीकडून मालेगावकडे जाणारी इनोवा कार दिसली त्या कारचा नंबर आहे एम एच बारा डी वाय एकोणसाठ वीस ही कार त्यांना संशयितरित्या रस्त्याने जात असताना दिसली त्या कारला त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते थांबले नाहीत पळून जाण्याच्या जा तयारीत असताना पुन्हा यांनी त्यांना ओव्हरटेक करून थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु एम पीकडून धुळ्याकडे किंवा मालेगावकडे किंवा नाशिककडे किंवा मुंबईकडे जात असणारी ही कार यू टर्न मारून धुळ्याच्या दिशेने परत यायला लागली तेव्हा यांचा जो संशय आहे तो अधिक बडावला आणि यांनी पुढे जाऊन त्या कारला पीछा करून तिला थांबवलं थांबवल्यानंतर त्या ठिकाणी ते दोन्ही ड्रायवर गाडीला सोडून तिथून एक ड्रायव्हर आणि जो किनिअर असेल तो सोडून ते पळून गेले पडून गेल्यानंतर ती चाबीसुद्धा ते सोबत घेऊन गेलेले होते पडून गेल्यानंतर त्यांनी आम्हाला टेलिफोनिक कळवलं आम्ही त्वरित त्या ठिकाणी एक स्पॉट तयार करून व त्यांनासुद्धा संबंधित पडून गेलेल्या इसमांना पकडून आणण्यासाठी आदेशित केले लडिंग घाटामध्ये त्यातील एक इसम त्यांनी पकडला ज्याजवळ कारची चाबी होती त्याला पकडून आणल्यानंतर त्या गाडीवरजवळ त्यांना आणण्यात आलं त्या गाडीची चाबी त्याने उन्हा कारची चाबी चाबी लावली आणि त्या गाडीला त्यांनी उघडली उघडल्यानंतर त्या गाडीमध्ये क्लीनरच्या सिटापासून म्हणजे सिटा मून सिटा, सिटापासून तर मागच्या याच्यापर्यंत पूर्णपणे कंपार्टमेंट बनवण्यात आलेलं होतं त्या कंपार्टमेंटमध्ये साधारणतः आपल्याला दहा प्लॅस्टिकच्या गुन्ह्या की ज्याच्यामध्ये एकशे एक्क्याऐंशी तीनशे सहा किलोग्रॅम वजनाचा आपल्याला त्या ठिकाणी दोडा ज्याला आपण आफूचे पूर्ण आणि अपूर्ण फोडलेले बोंड बीज टर्पला सहित असलेले हे आफूचे जे बोंड आहेत ज्याला आपण दोडा म्हणतो हा संपूर्ण माल मिळून आलेला आहे या मालाची एकूण किंमत नऊ लाख रुपये आहे आणि इनोवा गाडी आहे तिची किंमत एकूण पंधरा लाख रुपये असा एकूण चोवीस लाख सात हजार पाचशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे एक आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे सगळ्यांना आणून मोहाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी पुढील कायदेशीर कारवाई आपण त्यांच्यावर केलेली आहे सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक सो धिवरे सर ॲडिशनल सो काडे सर आणि सिटी डिव्हिजनचे पोलीस उपाधीक्षक सो उपाशे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशन येथील विशेष पथकातील पी एस आय अशोक पायमोडे साहेब पंकज चव्हाण एस सी पंकज चव्हाण एस सी संदीप कदम पी सी मुकेश मोरे पी सी प्रकाश जाधव पी सी मनीष सोनगिरे तसेच पी एस आय नितीन करंडे पी एस आय चेतन मुंडे यांनीसुद्धा सदर कारवाईत महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे धन्यवाद